वाचाळवीर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्यावर कारवाई करा, इचलकरंजी नागरिक मंचचे उपविभागीय पोलीस अधीक्षकांना निवेदन. वाचाळवीर हर्षवर्धन पाटील याच्यावर तातडीने कठोर कारवाई करा. सात दिवसात कारवाई न केल्यास वरिष्ठ पातळीवर दाद मागावी लागेल. इचलकरंजी शहराची पाकव्याप्त काश्मीरशी तुलना करून बेताल वक्तव्य करणाऱ्या पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असं निवेदन इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयात देण्यात आलं.
दोन दिवसापूर्वी माजी पालकमंत्री हर्षवर्धन पाटील यांनी वाळवा येथे एका कार्यक्रमात बोलताना इचलकरंजी शहराचा पाकव्याप्त काश्मीर असा उल्लेख केला. लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी वादळात दिवा लावला. इचलकरंजीसारख्या पाकव्याप्त काश्मीरसारख्या ठिकाणाहून ते निवडून आले असं वक्तव्य करणं अशोभनीय आहे. विद्यमान खासदार व्यासपीठावर उपस्थित असताना त्यांनी याबाबत कसलीही प्रतिक्रिया दिली नाही. हे शहरवासियांचं दुर्दैव आहे. याबाबत नागरिकात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. इचलकरंजी शहर हे संवेदनशील शहर आहे. याची झळ दोन हजार नऊ सालच्या दंगलीनं शहरवासियांनी भोगली आहे. त्यानंतर पोलीस प्रशासनाच्या सावध भूमिकेनं आजपर्यंत शहरात शांतता प्रस्थापित करणं शक्य झालं. येथे अठरा पगड जातीचे लोक गुण्या गोविंदानं राहत आहेत. विद्यमान खासदार हे लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेले असताना इचलकरंजी शहरास पाकव्याप्त काश्मीरची उपमा देणं हे शहरवासियांची शांतता भंग करून दंगलखोरांना प्रोत्साहन देणारं वक्तव्य आहे. तसेच हा इचलकरंजी शहरातील चार लाख नागरिकांचा अपमान आहे. याचा दूरगामी परिणाम इचलकरंजी शहरावर होऊ शकतो असं निवेदनात म्हटलं आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक कार्यालयात प्रवीण गायकवाड व सागर हारगुले यांनी सदरचं निवेदन स्वीकारलं. यावेळी राजू कोन्नूर, राम आडकी, महेंद्र जाधव, हरीश देवाडिगा, विद्यासागर चराटे, विशाल चितपुरे, अमित बियाणी, उमेश पाटील, राजेश बांगड, उदयसिंग निंबाळकर, अभिजित पटवा उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.